पूर्ण होतात जयंतीला. त्या ठिकाणी गाडगे बाबांचा पुतळा त्या ठिकाणी आम्ही बसवणार आहोत. तो कार्यक्रम आपण कसा करायचा शेगावला जी आमची वास्तू उभी आहे, रेडी आहे, तिथे हॉल बुकिंग चालू आहे, रूम्स आहेत, सर्व आहे, ऑब्जेक्ट सर्व अपटुडेट रेडी आहे. तर त्या ठिकाणी त्या शेगावात आम्ही गाडगे बाबांचं आपण ऑर्डर आता दिली तर आपल्याला 5-6 महिन्यात बाबांचं मूर्ती मिळेल, ते आम्ही या ठिकाणी आज नमूद करतो. दुसरा, एकनाथ भाऊ आणि प्रशांतजी यांना मी या ठिकाणी विनंती करतो की जे गरीब रुग्ण आहेत त्यांना काही मदत पाहिजे असेल, त्यांना काही पैशाची गरज पाहिजे असेल तर तुमच्या माध्यमातून वैभवमध्ये आपण कॅन्सर पेशंटला, हार्ट पेशंटला मदत करतो. तर तुमचं चिठ्ठी आली किंवा तुमचा फोन आला तर आपण तत्काळ त्यांना वैभवच्या याच्यामधून त्यांना देऊ. अजून वेगळी काही मदत लागली तरी देऊ, कारण ते वैभव त्यासाठीच उभं झालेलं आहे. तसंच त्या ठिकाणी विद्यार्थी, त्या ठिकाणी आम्ही नर्सिंग एक क्लासेस चालू केलेले आहेत, UPSC MPSCचे क्लासेस चालू झालेले आहेत. त्याचाही फायदा गोरगरीब लोकांना मिळावा, त्यांचे पूर्ण ट्युशन फी त्यांची ते त्या ठिकाणची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी आपल्याकडून जर कुठलं नाव आलं की बाबा याला तुम्ही घ्या, त्याची फी आम्ही संस्थेकडून भरू. कारण ते बाबाचं काम त्या ठिकाणी आजपर्यंत गाडगे बाबाचं काम चालतच नव्हतं, त्या ठिकाणी भलतंच काही चालायचं. मी आज गाडगे बाबाचा संदेशाचे बोर्ड त्या ठिकाणी लावले, गाडगे बाबाचे फोटो त्या ठिकाणी लावले. आता हिंमत करत नाही कोणाची की त्या ठिकाणी कोणी वेगळं काम करेल, कारण त्या ठिकाणी गाडगे बाबाचा फोटो नव्हता, गाडगे बाबाचा संदेश काय कोणाला माहीत नव्हतं. मी आल्या आल्या त्या ठिकाणी पहिले ते काम केलं. एक गाडगे बाबाचा एक 10 फुटाचा एक स्टॅच्यू म्हणजे एक पोस्टर त्या ठिकाणी आम्हाला एक अकोल्याच्या व्यक्तीने दिलं होतं, ते आम्ही आता काम चालू आहे, ते काम संपल्यानंतर त्या ठिकाणी लावणार. कारण जिथे गाडगे बाबा दिसतात तिथे कोणाची हिंमत होत नाही की त्याच्यातलं काही आपण जाऊन खायचं, कारण गाडगे बाबा असा आहे की कोणाला खाऊच देत नाही. कारण गाडगे बाबांनी त्यांच्या ट्रस्टमध्ये लिहिलेलं आहे, तुम्हाला एकनाथ भाऊनी सांगितलं, माझा कोणी गुरु नाही, माझा कोणी चेला नाही, मी माझ्या कुठलं हे नाही, हे सर्व सेवक वर्ग आहोत आपण, सेवा करणारे सेवाधारी आहोत. म्हणून बाबांच्या या तुम्हाला माहीत नसेल, या इथून विदर्भ समाज संघाचे संदेश दूत निघायचे.
एकनाथ भाऊ मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यायचे आणि आम्ही गावोगावी गाडगेबाबाचा संदेश यात्रा इथून गावोगावी फिरायचं, विदर्भात नागरवाडीपर्यंत, शेणगावपर्यंत जायचं आणि गाडगेबाबांच्या संदेशाचा प्रचार. त्यानंतर RR Patil साहेबांनी, आम्ही जवळजवळ 11 वर्ष ते काम केलं. RR Patil साहेबांनी गाडगेबाबांच्या संदेशाचा प्रचार त्यांनी शासनामार्फत चालू केला आणि मग आम्ही तिथे थांबवलं. शासन काम करतो. आज तुम्हाला माहीत नसेल, मी मीरा भाईंदरमध्ये आहे, तर मीरा भाईंदरला गाडगेबाबाचा फोटो होता. प्रत्येक तुमच्या एरियात मी तुम्हाला सांगतो, ज्या ज्या ठिकाणी महापालिकेत किंवा शासकीय ठिकाणी गाडगेबाबांचा फोटो लावला पाहिजे, नसेल तर आपण त्या ठिकाणी आमच्याकडून फोटो डोनेट करून घेऊन जा. ज्या ठिकाणी गाडगेबाबांचा सुंदर फोटो त्या ठिकाणी लावला पाहिजे. नगर परिषद असो, महानगरपालिका असो, माझ्या मीरा भाईंदर महानगरपालिकेत आम्ही सुंदर फोटो लावलेला आहे. त्या ठिकाणी एक गाडगेबाबांच्या एक उद्यान आम्ही बनवलेलं आहे महानगरपालिकेतर्फे. एका उद्यानाला गाडगेबाबांचं नाव दिलेलं आहे. आमच्या इकडचे परतवाड्याचे नगरसेवक आहेत सुशील अग्रवाल, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे. अजूनही त्या ठिकाणी बरंच काही करायचं आहे, एकदम होत नाही, हळूहळू आम्ही त्या ठिकाणी बरंच काही करणार आहे. अशा पद्धतीने बाबा प्रत्येक एरियामध्ये बाबा दिसले ना, तर त्या ठिकाणी सेवार्थ काम सुरू होते. सेवार्थ काम सुरू झालं की त्या ठिकाणी दुसऱ्या माणसाची कोणाची हिंमत होत नाही, की वाईट नजरेने बघायची कोणाची हिंमत होत नाही. म्हणून आज ही जी मंडळी आहे, मंडळी सोबत मी आज जवळजवळ 32 वर्षापासून आहे आणि खूप संघर्ष, म्हणजे एकनाथ भाऊंनी खूप संघर्ष केला, कारण कुटुंबाला या मुलांना सोबत ठेवून ते काम पुढे नेणं आणि चालवणं काही साधं काम नाही. आणि या संघर्षातून आज यांनी आज बाबांनी त्यांना दिलं काय दिलं मला माहीत नाही, मला तर वाटते काय नाही, फक्त बाबांनी त्यांना सेवार्थी म्हणूनच ठेवलेलं आहे. आणि मी त्यांना आज जसा मी बघतो 32 वर्षापासून तसाच आज एकनाथ भाऊ आहे. काय नाही, हाच ड्रेस, हेच सर्व आणि हेच मूर्ती. पण बाबांनी त्यांची तब्येत अशी ठेवलेली आहे की शेवटी काय असते, आरोग्य चांगलं दिलं तेच महत्त्वाचं आहे. आणि एक सुंदर त्यांचे मुलांनाही त्यांनी सेवा देण्याची त्यांना संधी दिली बाबांनी, त्याच्यापेक्षा काही मोठं नाही. आणि तुम्हाला मी एक सांगतो, माझ्यातला एक प्रसंग, मी इथे यायचं आणि जे जे हॉस्पिटल एक डॉक्टर तायडे होते, MD Rathod होते, आम्ही गावचे पेशंट आणायचो तेव्हा वेळ खूप होता, लग्न झालं नव्हतं आणि हेच काम करायचं. 18व्या वर्षी मी विदर्भ सेवा संघ स्थापन केला. तुमच्या माहितीकडे सांगतो, कोणाला माहीत नाही. मी आलो मुंबईत वयाच्या 18, मी आलो 16व्या वर्षी, 1-1.5 वर्ष काम केलं आणि विदर्भ.